असंच दाखवलंय की सूर्या अ, तुळजाला खूप प्रेम करतो आणि तुळजासाठी तो फक्त मित्र आहे.
मित्र आहे. नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी मराठीवर लवकरच लाखात एक आमचा दादा ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते आणि त्यानिमित्ताने आज मी आलेली आहे थेट साताऱ्यामध्ये आणि माझ्याबरोबर आहे लाखात एक आमच्या दादाची होणारी बायको disha pardeshi म्हणजेच तुळजा. हाय, नमस्कार, कशी आहेस?
हाय, नमस्कार. मी मस्त, तुम्ही कसे आहात?
मस्त. खूप खूप स्वागत आहे तुझं पुन्हा एकदा कलाकृती मीडियावर आणि खूप सुंदर दिसतेस, आम्हाला वहिनी पसंत आहे.
<laughs> अरे वा, नाईस नाईस, चलो अच्छा आहे. म्हणजे माझं मा माझं काय म्हणतात एक प्रश्नचिन्ह मिटलंय की अ, लोकांना काय माहिती वहिनी आवडेल की नाही आवडेल.
हां,
झी मराठीवर पहिल्यांदाच मी पदार्पण करते.
इतकी गोड वहिनी असल्यावर ती कोण नाही म्हणेल.
हो हो, तर ते आवडेल की नाही आवडेल हे खूप मोठा क्वेश्चन मार्क होता मला, बट थँकफुली मी आवडते. <laughs>
क्या बात आहे. आणि सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन झी मराठीवरती छान नव्या कोऱ्या मालिकेमध्ये आता तू आम्हाला रोज भेटायला येणार आहेस, त्याच्यामुळे प्रेक्षकांना खूप उत्सुकता आहे. नावामध्येच खरं तर खूप छान एक अशी ना आपुलकी आहे की आमचा दादा. मला सांग, ज्या वेळेला पहिल्यांदा स्क्रिप्ट तुला कळलं किंवा ब्रीफ आलं तुला तुझ्या भूमिकेविषयी, तेव्हा काय एक पहिलं विचार डोक्यामध्ये काय आला होता?
अ, बरं, अ, जेव्हा मला कळलं की एक लाखात एक आमचा दादा करून एक मालिका येते आणि त्या मालिकेसाठी मला अप्रोच केलं जात आहे, तर मला असं वाटलं की आधी तर बहिणींसाठी मला अप्रोच केलं जात आहे की काय. तर त्यांनी सांगितलं की नाही नाही, आम्हाला दादासाठी एक वहिनी हवी आणि ती अत्यंत गोड, समजूतदार आणि अशी क्यूट दिसणारी हवी आहे. तर मी बोलले की बरं ठीक आहे, मी अ, मला कॉन्सेप्ट युनिक वाटली की फार असं टिपिकल असं कपल कपलसारखं कॉन्सेप्ट किंवा लव ट्रँगलवालं इथे कुठेच कॉन्सेप्ट नाही आहे. सो जी मी एक वन लाईन स्टोरी ऐकली तेव्हा ते मला फार असं एक म्हणतात ना की अ, एक युनिक स्टोरी वाटली की नाही नाही नाही, हे करायलाच पाहिजे, कारण की अशी मालिका I don't think की कुठल्या चॅनलवर आहे अजून तरी.
बरोबर,
सो मी आधी कॉन्सेप्ट पाहिला आणि मग नंतर मी डन केलं की येस, ही मालिका तर मी नक्कीच करणार आहे.
क्या बात आहे. पण दिशा, मला सांग की तुला फिरायची खूप आवड का? कारण का ना तुझे जे जे प्रोजेक्ट येतात ना, तू बाहेर कुठे ना कुठे जातेस आणि आज पण आपण साताऱ्यामध्ये आहोत.
हो हो, मला फिरायची खूप आवड आहे आणि टच वूड म्हणजे अ, मी असं स्वतःला ब्लेस्ड चाइल्ड म्हणते समजते, कारण अ, जेव्हा जेव्हा मला शूटिंग लागतं ते आउटडोअरचं शूटिंग्स लागतात आणि फिरायला, ॲडव्हेंचर करायला मला इतकं आवडतं.
हो,
सो माझं काम आणि फिरणं हे दोन्ही होऊन जातं त्यातल्या त्यात.
क्या बात आहे.
सो एक मजा असते मा माझ्या कामात सुद्धा आणि फिरण्यात सुद्धा एक मजा असते.
सो आता आम्हाला साताऱ्यातले पण छान छान रील्स बघायला मिळणार आहेत ना, आणि सेटवरचे फोटोज तर येतील आता हळूहळू.
नक्कीच नक्कीच नक्कीच. हो हो, खूप सारा स्टॉक जमा केला आहे, फक्त अजून शो आला नाही आहे म्हणून आम्ही टाकू नाही शकत आहोत, बट शो आल्यावर डेफिनेटली मी तर खूप सारे रील्स आणि स्टोरीज साठवून ठेवलेले ते सगळं टाकणार आहे.
हा, साठवून ठेवले.
<laughs>
बरं, लाखात एक आमचा दादा आहे आणि जसं आपण सुरुवातीला म्हटलं की वहिनी शोधतायत मुली किंवा त्यांना वहिनी पसंत पडते का, खऱ्या आयुष्यामध्ये काय दादासाठी कधी वहिनी शोधलीस किंवा दादानी मुलगी शोधल्यानंतर तिला पसंत करणं वगैरे असं एक काही असतं?
अ, नाही, असं आयुष्यात कधी झालं नाही, कारण की कझिन्स आहेत. मी एकुलती एकच असल्या कारणाने माझे कझिन्स आहेत, ते अ, माझ्याहून फार लांब राहतात. पण अ, एक अ, मजेची गोष्ट अशी आहे की या मालिकेत माझा एक भाऊ दाखवला आहे, त्याचं नाव आहे शत्रुघ्न, आणि आमचं बॉन्डिंग इतकं छान झालं, इतकं छान झालं की जणू काही आम्हा मला असं वाटतं की एक सख्खा भाऊच मला मिळाला आहे. सो तो अम, या मालिकेत विलनचं कॅरेक्टर प्ले करतोय, पण ऑफ कॅमेरा, ऑन कॅमेरा तो कितीही म्हणजे नालायक हरामखोर असला तरी ऑफ कॅमेरा आम्ही आमची खूप गट्टी जमते आणि आम्ही खूप मजा मस्ती टिंगल टवाळक्या आणि खूप आम्ही खूप मस्ती करतो. सो एक मला एक भाऊ मिळाला आहे जो ऑलरेडी मॅरिड आहे. सो मला असं कधी असं अनुभवायला नाही मिळालं की हां मी दादासाठी वहिनी शोधते किंवा काय, बट हां, पण या मालिकेत मला एक भाऊ नक्की मिळाला आहे. <laughs>
क्या बात आहे. म्हणजे आता ह्या मालिकेच्या निमित्ताने छान छान तुमची नवीन नवीन इथे रिलेशन्स होत आहेत आणि नितीश बरोबर आता काम करणार आहेस तू. नितीशचं तर झी आणि सातारा बरोबरचं नातं फार जुनं आहे, काय त्याच्याबद्दल काय सांगशील, कसं आहे तुमचा बॉन्ड, कसा आहे?
आमचा बॉन्डिंग सी बेसिकली तुळजाचं जे सूर्या दादासोबतचं बॉन्डिंग आहे ते फार प्युअर फ्रेंडशिपवालं आहे. अ, माहीत नाही दादाची वहिनी मीच होईल की नाही, because तुळजाला वाटतच नाही त्याच्याबद्दल. म्हणजे तुळजा फक्त एक मित्र आहे हा माझा असंच त्याला समजते. मग आता तुळजाचं खरंच लग्न त्याच्यासोबत होणार आहे, सूर्या खरंच अ, त्याच्या मनातल्या फिलिंग्स तुळजासमोर सांगणार आहे, हे क बघण्यासाठी किंवा ही पुढची स्टोरी समजण्यासाठी आपल्याला मालिका तर नक्कीच बघावी लागणार आहे, कारण की अजून डिसाईड नाही झालंय की बरं सूर्याला आवडते तुळजा, पण तुळजाला तो आवडतोय का, त्यांच्यामध्ये काही होणार आहे का, ते अजून आम्हालाही माहीत नाही. ॲज अ कॅरेक्टर मलाही पुढची स्टोरी माहीत नाही. <laughs>
थोडक्यात असं काही जास्त नाही सांगायचं असं ठरवलंय.
येस, आणि नाही खरंच ग, आम्हाला स्टोरीच नाही माहीत, because असंच दाखवलंय की सूर्या अ, तुळजाला खूप प्रेम करतो आणि तुळजासाठी तो फक्त मित्र आहे. सो मलाच अजून माहीत नाही की पुढे जाऊन ते कसं अ, एक टर्न येणार आहे की तुळजा त्याच्या प्रेमात पडेल किंवा सूर्या अ, त्याच्या फिलिंग्स शेअर करेल, हे आम्हाला कोणालाच माहीत नाही. फक्त वहिनी करून मला इथे हाक मारली जाते, पण मी ॲक्च्युअलमध्ये नाही आहे. म्हणजे असं काही म्हणजे मालिकेत अजूनपर्यंत दाखवलेलं नाही आहे, घडलेलं नाही आहे.
घडलेलं नाही पण मला सांग, खऱ्या आयुष्यामध्ये झालंय कधी तुझ्याबरोबर की कोण तुझ्या एखाद्या मित्राला तू आवडतेस पण तुला नाही तो आवडत, तू फक्त त्याला मित्रच मानतेस?
खूप खूप अनेकदा अनेकदा असं झालंय. म्हणजे खूप लोकांसोबत असं झालंय की म्हणजे फिलिंग्स येऊन शेअर करतात की अगं दिशा, आणि माझं असं असायचं की अरे अ, पण मी तुला भावासारखं मानते. असं खूपदा झालंय. एकदा तर मी म्हणजे फारच लहान होते, दहावीत वगैरे असेल गं, आणि अं, म्हणजे मी खूपच बोलीन, म्हणजे त्याला डिरेक्टली असं एक हिंट किंवा त्याच्या घरच्यांना हिंट जाईल म्हणून मी त्याचं नाव काही घेणार नाही किंवा तो कुठे राहतो हेही सांगणार नाही. पण अचानक तो आ- असा आला आणि त्याने मला सांगितलं की अं, मला तू आवडतेस आणि मला असं वाटतं की आपण आपलं रिलेशन आपण पुढे घेऊन जाऊया. आणि मी त्याच्याकडे असं बघितलं आणि तो फार आहे ना त्याच्या घरी राहायचा नाही तो, कारण की बोर्डिंग्सला असायचा, म्हणून वन्स इन अ वाईल तो यायचा वगैरे आणि मी त्याच्यासोबत बोलायचं मग फार तेवढं.
अच्छा.
आणि माझं असं व्हायचं की माझं असं त्या त्या वेळेला असं झालं की अरे पण मी तुला दादा म्हणते आणि तू कसं काय मला प्रपोज करू शकतो?
खूपच डिसअपॉइंट केलास तू.
हो, खूप खूप डिसअपॉइंट. मग तेव्हापासून तर जे चालू झाले ते आतापर्यंत लोक डिसअपॉइंट होतात.
अरे बापरे. पण दिशा आणि तुळजामध्ये किती साम्य आहे किंवा किती फरक आहे आणि तिच्याकडून काय म्हणतात, एक तुळजाकडून कोणत्या गोष्टी दिशाला आवडतील घ्यायला?
बरं, अ, खूप मजेशीर गोष्ट आहे. तुळजा आणि दिशा हे थ्री सिक्स्टी डिग्री अपोजिट आहेत. म्हणजे दूर दूरपर्यंत दिशा तुळजासारखी नाही आहे.
काहीच संबंध नाही.
Because तुळजामध्ये Tulja she is very sensible, फार गुणी आहे, समजूतदार आहे. ती अ, काही करण्याआधी ती शंभर वेळा विचार करेल, ती सगळ्यांना सांभाळून घेते आणि ते एक संथ पाणी म्हणतात ना तशी तुळजा, एकदम सॉफ्ट स्पोकन, सॉफ्ट नेचरची. दिशा त्या विरुद्ध आहे. दिशा इम्पल्सिव्ह आहे, ती जराही विचार नाही करत की मी काय बडबडते, मी ओव्हर शेअरिंग करते का, किंवा समोरच्याला काय वाटेल किंवा काय, म्हणजे तिला घेणं देणंच नसतं जगाशी आणि लोकांशी. ती म्हणजे मस्त मौला आहे. I am like मस्त मौला, हॅपी टू लकी म्हणतात ना तसं आहे. पण तुळजा तशी नाही आहे, कारण की ती तिच्यावर अ, तिच्या डॅडींचं प्रेशर आहे. तिच्या अ, दोन या सिरियलमध्ये आई आहेत, त्यांचं एक प्रेशर आहे, वेगळं प्रेशर आहे. तिचं म्हणजे घरातून आता तिच्यासाठी लग्नासाठी खूप प्रेशराईज केलं जातं आहे, त्याचं एक प्रेशर आहे. सो ती खूप अशी प्रेशरखाली दबलेली अशी तुळजा आहे. आणि सेम अपोजिट दिशा आहे. दिशा आरेला कार्य करणारी, म्हणजे मी कोणाच्या प्रेशरमध्ये किंवा कोणाच्या म्हणजे असं बोलतात ना कंट्रोलमध्ये नाही राहू शकत. सो खूप डिफरन्स आहे. आणि तुळजामधली एक गोष्ट अं, म्हणजे दिशाने अप्लाय केली पाहिजे तो म्हणजे एक संथपणा आणि एक सोज्वळपणा. आपण म्हणजे मी म्हणजे अ, तुळजा ही गावाकडची आहे तर त्याच्यामुळे ती एक सोज्वळ आणि एक फेमिनाईन ती एक आतून येतं. आणि दिशा ही कम्प्लिटली शहरातली आहे, तर तिचं म्हणजे असं अबे वगैरे असं एक छान एक वेगळाच ऑरा, एक वेगळ्याच ऑरामध्ये जगणारी, जोरजोरात हसून बोलणारी, जोरजोरात बोलणारी अशी दिशा आहे. तर ते एक सोज्वळपणा दिशाला तुळजातलं घ्यायला आवडेल. म्हणजे
तू आत्ता उल्लेख केलास की अ, लग्नासाठी वगैरे मागे लागणं आणि ह्या सगळ्या गोष्टी घरी होतं का गं हे दिशासाठी म्हणून?
सध्या तरी नाही होत आहे. Because हां, because I बाबा माझे खूप अ, काय म्हणतात सपोर्टिव्ह आहेत या गोष्टींसाठी आणि अ, खूप म्हणजे असे काय म्हणतात फ्रेंड्ससारखे आहे.
lucky आहेस तू.
तर त्यांचं असं म्हणणं आहे की ठीक आहे बेटा, म्हणजे तुला जेवढं काही करायचं आहे आम्ही सपोर्ट करतोय, ठीक आहे. अगदीच आवडला कोणीतरी तर लग्न कर, <laughs> चालेल, पण नाही आवडलं ओके, सिंगल राहा, पण तू खुश राहायला पाहिजे, असं त्यांचं नेहमी म्हणणं असतं.
क्या बात आहे. Thank you so much. खूप मस्त वाटलं तुझ्याशी गप्पा मारून आणि आता मालिकेच्या निमित्ताने आपली होईल परत भेट.
मलाही मज्जा आली.
आम्ही पुन्हा एकदा येऊ सेटवरती, तेव्हा मालिका सुरू झाली असेल, त्याच्यामुळे मला वाटतं किस्से आणि खूप गोष्टी असतील सांगण्यासाठी आणि मी वाट बघते त्याची. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Most welcome. Thank you, thank you, bye.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.